नमस्कार मंडळी, कशा सर्व? तर आता मी आणि राणी घरीच आहोत. तर आम्ही आता खूप म्हणजे मे महिना आला पण आम्ही एक आंबा नाही खाल्ला आणि जस्ट आता आंबे आमचे पिकलेत, तर आता आम्ही आंबा खातो. सांगितले कट करू, तर बघूया नीट कापता काय. तर याच्यावरती मी एक ना डिझाईन करतो. आपला ते माझाच्या बॉटल असतात ना, ॲडव्हर्टाईजवर दाखवतात टीव्हीवरती, तसं भारी वाटतं. हा बघा. मस्त अगदी. म्हणजे ह्या सीझनमधला माझा ह्या पहिला आंबा. यावेळी आंबे जरा खूप लेट धरले आमचे, म्हणजे एवढ्यात एप्रिलमध्ये आमका भेटतात. चला तर आम्ही आता हे आंबे खातोय. भेटू अशाच मिनी ब्लॉगमध्ये.